हॅकरचं नॉलेज देता तुम्ही, हा काय करणार, चोऱ्या माऱ्या करणार काय?
चोऱ्या
ऐक माझं राजा, मी आतापर्यंत खूप प्रेमाने तुझ्याशी बोलतोय. बारावी शिक्षण, बावीस वर्ष आणि याच्या नावाने दोन दोन लोन. तुम्हाला जेल होईल ना? तुम्हाला कळत नाही तुम्ही काय करताय.
मला एवढे त्रास हे करायला लागलं, मी पैसे सगळे देतो, सगळं मी करतोय. झालेलं आता मी
अतिशय महत्वाचा विषय आहे, मुलं कशी फसली जातात आणि याला कोणी विचारायला नाही आहे. यांचं बारावी, या मुलाचं शिक्षण बारावी झालेलं आहे. सायबर सिक्युरिटीचा कोर्स करून कुठेतरी चांगली नोकरी मिळेल या आशेवर यांनी हे क्लासला गेले. ह्या हे क्लासचे मालक आहेत, सीईओ आहेत आणि याच्याकडे फी भरण्यासाठी पैसे नसल्यामुळे यांनी एक्झिलो कंपनीकडनं लोन घेतलं. यासाठी याचं Aadhaar card, PAN card, student असल्यामुळे त्याला ते लोन एक लाख साठ हजाराचं सँक्शन झालं. हे लोन तुम्ही घेतलं आणि नंतर परत तुम्ही दुसरं लोन त्याला काढायला लावलं.
हम्म, बरोबर. हां, मी त्याचं कारण सांगू तुम्हाला.
ते कारण सांगा तुम्ही.
हां, कसं झालं की हा तो अं, दहा तारखेची त्याची ई एम I date होती.
हा
तर हा काय करायचा की मेन दहा तारखेलाच पैसे त्याच्यामध्ये टाकायचा.
हा
मग त्याच्यामुळे काय व्हायचं, सातत्याने ती ई एम आय बाउन्स व्हायची आणि हा मला
हे पैसे डायरेक्टली याला याच्या अकाउंटला गेले होते की तुम्हाला मिळाले पैसे?
हां, नाही, पैसे डायरेक्टली आम्हालाच मिळतात आणि ई एम आय जो आहे याच्या अकाउंटवर जातो. तर दहा तारखेला हा पैसे अं, दहा तारखेची ई एम I date होती ना,
एक मिनिट, मला नाही कळलं. पैसे लोन ह्याने केल्यानंतर पैसे कोणाला मिळाले?
आम्हाला मिळतात.
तुझ्यासारखे कितीतरी स्टुडंट असतील, किती लोकांबरोबर असं लोन झालेलं आहे? डबल लोन
खूप लोकांबरोबर झालं.
खूप लोकांबरोबर झालेलं आहे. आता तू ई एम आय कसा भरायचा रे? तू जॉब पण करायचा, मग तू काय करायचा?
नाही नाही, मी पॅरेंट्सकडनं घ्यायचे मग त्या दिवशी मी नाही झाला
मग तुझा कोर्स कंप्लीट झाला का?
थोडा
का नाही झाला?
ह्यांच्यामुळेच झाला आहे. कारण की पहिले मी जिथं ॲडमिशन घेतलं घाटकोपरला घेतलं.
म्हणजे
आता घाटकोपरचा तिथं प्रॉब्लेम मी इथं लिहून आणलेला आहे की घाटकोपरला प्रॉब्लेम काय होत होता, पहिले दोन तीन दिवस लेक्चर लेक्चर चालले, तिसऱ्या दिवशी लगेच ऑनलाईन लेक्चर, चौथ्या दिवशी माझा टायमिंग चेंज झालं, फाय थर्टीचा टायमिंग होता सिक्स पी एमचं झालं. त्याच्यानंतर सरच आले नाही, बोलले की तुम्ही आता ह्याच्यामध्ये बसूनच हे करा. त्याच्यानंतर no lecture because of encrypting meeting, म्हणजे ह्यांची काहीतरी मीटिंग असेल त्यांच्यामुळे नाही झाली. त्याच्यानंतर त्याच्यानंतर पण हॉलिडे एक झाला, त्याच्यानंतर पण अजून एक holiday, holiday because of meetings. त्याच्यानंतर says lecture at twelve A M, बारा वाजता या नाहीतर ऑनलाईन या संध्याकाळी. आता सप्टेंबरच पूर्ण ह्याच्यामध्ये हे गेला, कारण की ले लेक्चरचं कसं असतं की हप्त्यातून चार दिवस होतं, मंडे ट्युजडे वेनसडे थर्सडे आणि बाकीचे सुट्ट्या असतात. आता ह्याच्यामध्ये पण एवढ्या सुट्ट्या.
सुरुवातीला झाले ते तुला पण माहीत आहे काय झालेलं आहे.
ऐका, त्याने हे सगळं लिहून आणलंय. म्हणजे एक प्रकारची ही मेंटल हॅरेसमेंट आहे स्टुडंटची, तुम्हाला लोकांना कळत नाही.
अहो सर, मी एवढा
बोल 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 तू, हे बघ इथे व्यक्त होण्यासाठी तुम्ही बोल.
मी एवढा मला तिथून पण ते लोक पूर्ण तलवारी लटकून ठेवलं की तुमच्यावर केसेस होणार, केसेस होणार. सर, हे ऑक्झिलो आणि वर्धनावाल्यांनी.
कोणी सांगितलं केसेस होणार म्हणून? बघा, म्हणजे स्टुडंट लोकांची आज त्यांची अवस्था तुम्ही काय करून ठेवली ऐका.
आणि सरांनी मला तीन वेळा सांगितलं की लोन बंद झालेलं आहे.
खूप
तिन्ही वेळा मी कन्फर्म करून घेतलं.
नाही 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 हा फार मोठा ही फार मोठी गफलत आहे.
बंद नाही बोलत, कंटिन्युएशन मध्ये चालू आहे
यांच्यासारखे शेकडो स्टुडंट या कोर्स पासून वंचित राहतात आणि त्यांच्यावर आता जे लोनचं बर्डन आहे, नंतर ते फायनान्स कंपनीवाले आता बोलतायत की तुम्ही हे लोन भरा नाही तर तुमच्यावर जप्ती येणार, तुम्हाला कोर्टामध्ये खेचणार. म्हणजे एज्युकेशनच्या दिवसामध्ये या कमी वयामध्ये यांना हे प्रेशर, कोणाचं प्रेशर? बँकेचं प्रेशर, रिकव्हरीवाल्यांचं प्रेशर. हे कोणते क्लास आणि हे शिक्षण घेऊन त्यांना उपयोग काय झाला? या सगळ्यात नाही ना तुम्ही हे सगळं तुमचे धंदे बंद करा.
सगळ्या ब्रँचेस.
सर, मला फक्त ह्यांना फक्त आता एकच मला म- माझे दोन्ही पण लोन क्लोज करा.
पण आता
मी आता जे पैसे भरले तुम्हाला रिफंड करा, बस.
तुला शिक्षण पूर्ण झालं, क्लास झालं,
काहीच नाही. मला मला एवढे त्रास हे करायला लागलं. मी पैसे सगळे देतो, सगळं मी करतोय, प्रॉब्लेम पण मलाच ते करतो.
ही मेंटॅलिटी तुम्ही समजताय का?
समजली सर.
तुम्हाला नाही कळत आहे.
नाही नाही समजली.
आज तुझं वय काय बेटा?
मी घरी पण कुणाला सांगितलं नाही अजून.
वय काय तुझं?
मला तर ट्वेंटी टू कंप्लीट झालेलं आहे.
बारावी शिक्षण, बावीस वर्ष आणि याच्या नावाने दोन दोन लोन, म्हणजे एक लाख साठ हजार, एक लाख साठ हजार, तीन लाख वीस हजारचं लोन,
तीन लाख वीस हजार.
त्याच्यापैकी अर्ध्याच्या वर क्लोज झालेलं आहे सर, अर्धाच बाकी आहे.
एक कोर्स होता. अरे पण हा काय प्रकार आहे की दोन दोन लोन तुम्ही स्टुडंटच्या नावाने करता, बावीसाव्या वर्षी त्याला दोन लोन दोन लोन तुम्ही दिलेलं आहे.
जॉबचं पण सर त्याला करून दिलेलं आहे मी, असं नाही आहे.
नाही ना या कंपनीच्या म्हणजे, आणि आज त्याला टॉर्चर करतायत तुम्ही.
ठीक आहे, मी क्लोज करून देतो आणि रिफंड.
त्याचे दोन्ही लोन तुम्ही क्लोज करायचं, त्याच्यावरती झालं नाही पाहिजे, बर्डन नाही झालं पाहिजे. आणि हे हे प्रकार नको. तू आतापर्यंत किती पैसे भरले?
नाही सर, कुठेही करत
One lakh four thousand six hundred and sixty six.
तेवढे भरून झालेले आहे, पण कोर्सची सर्टिफिकेट मिळालेलं नाहीये.
हा,
खूप मोठा विषय आहे.
सर्टिफिकेट नाही नाही सर,
मला नाईन मंथ झालेलं
तुम्हाला मी
ट्रेनिंग वगैरे दिलेली आहे सगळं.
आहे कोर्स माझा.
तुम्हाला तुम्हाला मी पंधरा दिवस देतो.
असं नको बोलू अनमोल, आता असं नको
ऐका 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 ऐका,
नाही नाही.
बोलू, जे खरं ना व्यवस्थित सांग सर, बरोबर आहे.
विथ ऑल your रिस्पेक्ट मी तुम्हाला पंधरा दिवस देतो. पंधरा दिवसात तुम्ही हे सगळ्यात
हे ते ऑक्सिलो फायनान्सवाले ना,
खुर्ची द्या, इथे खुर्ची द्या.
हा, मयूर मोरे सर.
हे ऑक्झिलो फायनान्स वाले आहेत
ते फाय फायनान्सवाले ज्यांनी पहिला लोन दिलेलं.
ज्यांनी पहिलं लोन दिलं. तुम्ही पण बसा, बसा या. हा खूप गंभीर विषय आहे. मुंबईमध्ये असे बरेच क्लासेस चालतात. आज माझ्या डोळ्यात देखत सायबर सिक्युरिटीच्या नावाने जिथे जिथे क्लासेस सुरू होते, घाटकोपरला सुरू होते, ठाण्याला सुरू होते, मुलुंडला सुरू होते, जिथे जिथे सुरू होते, बरेच स्टुडंट ऍडमिशन घेतात. यांनी एक लोन केलं, एक लोन फेडता फेडता दुसरं लोन त्याच्या नावावर करण्यात आलं. म्हणजे वीस ते बावीस वर्षाच्या मुलांकडनं दोन दोन लोन घेतली जातात आणि शिक्षण दिलं जात नाही. याने सगळं सांगितलं. तुम्ही कोणत्या कंपनीकडनं आलाय? ऑक्झिला कंपनीकडनं आलात. तुम्ही लोन देता, यांच्यावर तुम्ही टायअप केलं असेल, मग टायअपचं काय होतं, तुमचा बेस काय होता?
हो, अग्रीमेंट आहे. सो त्याच्यामध्ये तीन चार प्रकार राहतात. आपण ड्यू डिलिजन्स करतो, आपण इन्स्टिट्यूटला व्हिजिट करतो, ह्यांची पेडिग्री चेक करतो.
हा हा
अच्छा, ह्यांचं रेकॉर्ड तीन चार पाच सहा वर्षापासून हे लोक ऑलरेडी या फील्डमध्ये आहे.
फील्डमध्ये आहेत. हम्म.
आपलं कसं कन्सर्न राहतं की आपल्याला एज्युकेशन लोन देणं, कारण आम्ही फक्त एज्युकेशन लोनमध्येच आहोत, आम्ही दुसरं काहीच नाही करत.
हा हा म्हणजे तुम्ही private finance करता.
It's we are in proper regulated N B F C, regulated R B I N B F C, proper R B I N B F C.
R B I, okay okay fine fine. हा
तर त्याच्यामध्ये काय राहतं ना, आम्हाला एक सर्टन सांगितलं गेलं की एज्युकेशन लोनमध्ये तुम्हाला हे स्किल लोन्स हे अपग्रेड करायचेच आहे by default as a as a government rule.
बर बर
जेव्हा आमची पेडिग्री होते, आम्ही सगळं चेक करतो, त्याच्यानंतर अग्रीमेंट होतात.
हा
अग्रीमेंट झाल्यानंतर जेव्हा स्टुडंट्स येतात आमच्याकडे, स्टुडंटचे सगळे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय केले जातात, बेसिक केवायसी जे सगळे बँक्स वगैरे पण करतात, आम्ही पण तेच करतो. त्याच्या बेसिसवर आपल्याला लोन दिलं जातं. But as per rule third party कधी पण स्टुडंटला पैसे दिले नाही जात, इन्स्टिट्यूटला पैसे दिले जातात.
पण माझं काय म्हणणं आहे की हा तर बावीस वर्षाचा मुलगा आहे, मग याला एक लाख साठ हजारचं लोन कसं काय मंजूर झालं, कोणत्या बेसवर?
अं, नाही नाही को ॲप्लिकेंटचे, तर त्याचे गार्डियन्स किंवा त्याच्या पॅरेंट्सला आपण को ॲप्लिकंट घेतो.
डॉक्युमेंट्स वगैरे
मग त्याच्यात त्यांची बँक स्टेटमेंट वगैरे तुम्ही घेता?
हा, आपण त्याला फक्त व्हेरीफाय करतो की हा बाबा, तुझे वडील तुझ्या बेसिसवर तुझ्या ऑन बिहाफ भरू शकतात ते पैसे.
बर,
आपण त्या बेसिसवर पोरांना लोन प्रोव्हाइड करतो.
बरोबर आहे, मला मान्य आहे.
This is simple. हा.
मग त्या बेसिसवर जर तुम्ही लोन ह्यांना दिलेलं आहे, मग तुम्ही ते पालकांना सांगायला पाहिजे होतं. मग दुसरीकडनं तुम्ही दुसऱ्या बँकला लगेच अप्रोच होऊन दुसरं लोन का करायला लावलं?
त्याचे continuous E M I bounce होत होते, नंतर अकाउंट पण त्याचं फ्रीजमध्ये दाखवत होतं.
माझे दोनच ई एम I bounce झाले.
हा, मग त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर मग त्याला बोललो की आपण एक काम करू, तुझा इकडे प्रॉब्लेम येतोय ना, तर आपण दुसरीकडे करू.
what ever, जर बाउन्स झालं, पण तुम्ही दुसरं लोन का करायला लावलं तुम्ही? मग तुम्ही काय केलं, दुसरं लोन पण तुम्ही परत घेतलं.
हा,
पहिलं लोन तर तुमच्याकडे ऑलरेडी आलं होतं. एक मिनिट, नाही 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 एक लाख साठ हजार ऑलरेडी तुमच्याकडे आले पहिल्या लोनचे.
मग तेच आपण हो पूर्ण नाही येत ते पैसे.
लोन तर पूर्ण आलं तुम्हाला, ईएमआय त्याला भरायचे, ईएमआय तो भरणार आहे, एक लाख साठ हजार तुम्ही घेतलं.
हा,
त्याने जर एखाद दुसरं चेक बाउन्स केला असेल किंवा वेळेवर भरलं नसेल, हा विषय वेगळा झाला. पण तुम्हाला पैसे तर आलेले आहेत पूर्ण. मग तुम्ही परत परत दुसरे एक लाख साठ हजार कसे काय घेतले?
पूर्ण नाही आले सर त्याच्यामध्ये. ई सी काउन्सिलकडून
तुम्हाला जेल होईल ना. तुम्हाला कळत नाही तुम्ही काय करताय. तुम्ही स्टुडंटचं भवितव्य आहे ना धोक्यामध्ये घालवताय या सगळ्या गोष्टी करून.
फक्त.
आता मला सांगा, ज्याला लोन नाही घ्यायचंय, जो तुम्हाला स्वतःहूनच पैसे देतो, तो किती पैसे देतो?
हम्म. तेवढेच पैसे देतो,
नाही,
किती पैसे देतो? एक मिनिट,
फक्त वन शॉट देत असेल फक्त.
काय काय स्टुडंटनी एक लाख पर्यंत,
किती देतो?
हा, वन शॉट देत असेल जागेवरती, ऑन ऑन स्पॉट एनरोलमेंट करत असेल, वन शॉट देत असेल तर आपण त्यांना डिस्काउंटमध्ये पण दिलेले आहे.
एक लाख पण दिलेले.
आणि आता आता सध्या
हा काय प्रकार आहे? हा एक मिनिट एक मिनिट
कारण की डिस्काउंट तर मला पण दिलेला. माझा पण अ, जो कोर्सची फीज आहे ना वन लॅक थर्टी थाउजंडची डिस्काउंट देऊन, पण लोन वन लॅक सिक्स्टी थाउजंडचा.
एक लाख तीस हजार तर तुला दाखवलं.
हा, सांगितलं होतं मला, डिस्काउंट दिलेलं होतं, मी यांना पण सांगितलेलं.
हा ही फार मोठी तुम्ही अफरातफर करताय, हे कळत नाहीये. हे तुमच्या अदृश्य सगळे जे तुम्ही रेट लावताय, हा जो बघा एक लाख साठ हजार फी मध्ये सोळा हजार रुपये जे आहेत ते तुम्ही स्वतः त्या स्टुडंटकडनं इंटरेस्ट घेताय, बँकेकडनं घेतच नाही.
सर आता हे कसं आहे ना,
बँकेकडे फक्त ही जी कस्टडी अमाऊंट जर एखादा जर भरला नाही तर सिक्युअर अमाऊंट म्हणून ती सोळा हजार शेवटच्या ईएमआय पर्यंत ती त्यांच्याकडे राहणार, नंतर तीही तुम्हाला परत मिळणार आहे.
हो, मी तेच.
म्हणजे होल अँड सोल इंटरेस्ट पण तुम्ही घेताय, सर्व काही तुम्ही घेताय.
नाही सर, तसं नाही.
आणि जर एक नॉर्मल स्टुडंट तुमच्याकडे आला तर तुम्ही त्याला एक लाखामध्ये पॅकेज देताय, पण लोन केलं तर एक लाख साठ हजार घेताय.
कोर्सेस सर वेगवेगळे, याचा एलाइटवाला कोर्स होता, लाईट, एलाइट आणि हो सर, तुम्ही करा सर बिंदास.
नाही नाही नाही, याचा ऑडिट करावं लागणार. तुम्ही मला तुमचा ऑडिट करावं लागेल. तुम्ही फार डिफॉल्टमध्ये आहे. नाही मराठी स्टुडंट मराठी नाही, हात तर जोडू नका.
नाही सर, तुम्ही बिंदास करा सर. मी ते सांगतोय, मी कुठल्या स्टुडंटला हे केलेलं नाही आहे.
नाही नाही नाही, त्याचं फ्रस्ट्रेशन त्याने डायरीमध्ये नमूद करून आणलेलं आहे. ह्या सगळ्या लोकांचा एवढा वेळ गेलेला आहे, पण याच्यामध्ये तुम्ही खूप जणांचं नुकसान करताय.
बरोबर आहे सर.
आता मला सांगा, हा विषय तर मला कळला एक लाख साठ हजार झाला. समजा ह्याने लेट झालं, मग तुम्ही दुसरं लोन त्याच्या माथी का मारलं तर आणि ते पैसे मग तुम्ही काय केले?
त्याला विचारूनच केलं होतं, तो स्वतःच फ्रस्ट्रेट झाला होता.
मग त्याचे ईएमआय पण तो भरणार.
नाही नाही, ह्याचे इकडचे मी भरत होतो मी.
मग त्याचे पैसे समजा दुसरीकडनं लोन काढलं तर त्याचे पैसे आम्हाला दिले पाहिजेत,
एक मिनिट, हा
हा, मग तेच तेच
दिले पाहिजेत, ते नाही
पण ते आम
झालं.
दिले.
नाही, मध्ये आमचा थोडासा
नाही दिले.
आता एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, मग दुसरं लोन काढलं, मग ज्या इन्स्टिट्यूट कडनं तुम्ही पहिलं लोन काढलं, ज्या बँकेकडनं तुम्ही घेतलं पहिलं लोन, ते लोन तुम्ही त्यांना फेडलं पाहिजे. तुम्ही त्यांना पण नाही फेडलं म्हणजे म्हणजे मी तुम्हाला सुरुवातीलाच काय बोललो की तुमची स्वतःची आर्थिक अडचण, तुमचे काहीतरी मग गाडी घेणं, घर घेणं किंवा वेगवेगळ्या फ्रँचायझीज देणं, म्हणजे आपल्या लिमिटच्या बाहेर आपण ज्यावेळी व्यवसाय करायला जातो किंवा आपण लगेच माझ्या एका ठाण्यामध्ये शंभर स्टुडंट आहेत, मी घाटकोपरला काढतो, मी पार्ल्याला काढतो असं म्हणून तुम्ही जागा घेणार, त्याचा बजेट वाढणार, त्याचे सगळं स्टाफ वाढणार आणि नुकसान कोणाचं होतं?
ते तेच मध्ये थोडासा प्रॉब्लेम झाला, मी तेच सांगितलं तुम्हाला. बरोबर आहे. नाही, ते तसं केलेलं नाही आहे.
स्टुडंटचं होतं, बँकेचं होतं. आता ही बँक त्यांचे पैसे रिकव्हर करण्यासाठी यांना फोन करणार, तो म्हणतोय की मी एक लोन फेडत नाही, माझ्यावर दोन दोन लोन झाले. तुम्ही त्या स्टुडंटचं फसवणूक केलेली आहे त्याच्या करिअरची.
नाही सर,
एक लाख साठ हजार एक लाख साठ हजार दोन लोन घ्यायला लावले, तुम्ही त्या इन्स्टिट्यूटला पण दिलं नाही, त्या बँकरला पण नाही दिले आणि तुम्ही ते सगळे पैसे स्वतः वापरले.
त्यांना ते त्यांचं सिबिल पण आत्तापासून खराब होईल.
यांचं सिबिल खराब झालं, आयुष्यभर आता त्यांना लोन भेटणार नाही.
झालं झालं साहेब.
नाही, मी पंधरा दिवसामध्ये क्लिअर करून
कुठे पण असे किती मुलं आहेत काय,
माझ्या माझ्याकडेच आठ ते दहा मुलांची लिस्ट
असं
त्या मुलांचं करिअर सुरू होण्याआधीच तुम्ही खराब केलंय.
नाही सर, ते आठ दहा आहेत ना मयूर.
नाही,
मी अजून
बरोबर आहे.
ऐका, ऐक माझं राजा, मी आतापर्यंत खूप प्रेमाने तुझ्याशी बोलतोय. मी ह्याच्यामध्ये तो मराठी आहे, तू कोणत्या जातीचा मला फरक नाही पडत. एका स्टुडंटचं तुम्ही आयुष्य बर्बाद करताय.
माझ्याकडे आत्महत्या झालेल्या केसेस येत आहेत.
सर जॉब
तुमच्या या फ्रस्ट्रेशनमुळे त्याने ह्या डायरीमध्ये नोंद करून आणलेलं आहे की माझे लेक्चर्सच झाले नाही.
सर मला त्याला हे करायचं असेल तर मी जॉबला सुद्धा नसतं लावून घेतलं. मला कुणाचं इंटेन्शन नाही आहे.
असं नको करू. बघ, मी तुझा बघ तुझ्या तुला माझ्या तुला क्लासला मला टाळं नाही लावायचं, कारण नुकसान स्टुडंटचं होणार आहे.
बरोबर आहे सर, समजतोय मी.
त्या स्टुडंटचं सहा महिन्यात सगळं कम्प्लीट कर. आणि जे खोटं तुम्ही सांगता ना, मी इथे हॅकर्स म्हणून हे काय करणार, याला विचारलं याला कसला जॉब आहे, नाही मला हॅकर्स व्हायचंय. अरे हॅकर्स होऊन काय करणार तुम्ही? हॅकरचं नॉलेज देता तुम्ही, हा काय करणार, चोऱ्या माऱ्या करणार काय?
सांगितलं सर मी तुम्हाला, मध्ये थोडासा इश्यू झालेला.
ना, अरे तुझ्या इश्यूशी बाकीच्या साठ जणांचं काय नुकसान आहे?
मी करून टाकतोय, याचा करून टाकतो.
याचं नाही, जेवढे पण स्टुडंट आहेत जे माझ्याकडे नाही आले त्यांचं पण तुला करावं लागेल. किती लोकांकडनं डबल लोन घेतलं तू, त्या सगळ्यांचं पूर्ण कर आणि सगळ्या ब्रँचेस तुझ्या बंद कर.
डबल लोनवाले आता कोणीच नाही आहे.
जोपर्यंत एका ब्रँचचं पूर्ण नाही करत ना दुसरी ब्रँच उघडू नको.
बंदच केल्यात सगळ्या सर, बंदच केल्या.
मी तुला पंधरा दिवसाची वेळ देतो, याचे दोन्ही लोन तू क्लोज करायचं, बँकेचे बँकेना देऊन टाकायचं, नाही तर तू तुझं ते सगळं विकून मोकळा हो, काय धंदे करायची गरज नाही.
बोललात एक केस माझ्याकडे अमरावतीचीच आहे, ह्यांच्याच इन्स्टिट्यूटली. तो पोरगा तर मला असा बोलतो, साहेब मी ना आत्महत्या करेल अशी माझी परिस्थिती झाली. त्याची आई मला फोन करून रडते की आता काय करायचं, पैसे कसे भरायचे. शेतकरी पोरं आहे, म्हणजे शेतकरी घराण्यातली पोरं आहे, आता कसं करायचं
खूप गंभीर विषय आहे हा. तुम्ही लो स्टुडंटच्या ना ह्याच्यामुळे मला कळलं.
त्याचा ऑलरेडी त्याला रिफंड पण दिलेलं आहे सर, माझं पण
ए ऐक माझा, ए बाबा ऐक, तू तुझा धंदे बंद करा, तू कोणा
त्याला रिफंड? आमच्या
गेलेलं आहे ते.
तू तू हे सगळं बंद कर आणि याचं पहिला पंधरा दिवसात मिटव. पंधरा दिवसानंतर मी तुला परत बोलवेन.
हो चालेल.
जेवढी जेवढ्या मुलांच्या नावाने तू दोन दोन लोन घेतलेले आहे त्यांचं सिबिल खराब नाही झालं पाहिजे. त्यांचं सिबिल क्लिअर झाल्यानंतर ती क्लीन चिट बँकेकडनं कशी मिळणार ते नंतरचा विषय, ते मी बघतो.
आणि फक्त दोन लोनचा पण प्रकार नाही आहे सर. जरी ज्यांच्याकडे ज्यांच्या नावावर सिंगल लोन घेतलेले त्यांचे पण काहीतरी वेगळे कंप्लेंट आहे, त्यांचे त्यांचे वेगळे कंप्लेंट.
शिक्षणच होत नाहीये मेन मुळामध्ये शिक्षण, यांनी सांगितलं ना शिक्षणच देत नाहीये तू. तू तुझी इन्स्टिट्यूट, मी तुझ्या इन्स्टिट्यूटला तिथे व्हिजिट मारतो.
मध्यंतरी.
हा, तू आता जा, पंधरा दिवसात याचं संपून टाक. Thank you so मच तुम्ही आलात.
आणि माझ्याकडनं काही डिटेल्स लागेल, आपण कॉन्टॅक्टमध्ये आम्ही सगळे डिटेल्स तुम्हाला देऊ.
Yes yes please please please, thank you so much, thank you so much. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. ये बेटा, तुझं होऊन जाईल. हा चल.